हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आमच्या घरी आलेल्या वासुदेवाचं स्वागत आम्ही अजूनही पूर्वीच्या परंपरेनुसार करत असतो. तर गावगावी पहाटेच्या प्रहरी मंद प्रकाशामध्ये वासुदेवाचं आगमन व्हायचं आणि मनाला हेलावून टाकणारी अशी गाणी त्यांच्या तोंडातून ऐकायला यायचे. पण ही परंपरा कालांतराने लोप पावत चाललेली आहे. पण अजूनही काही ठिकाणी वर्षातून एकदा तरी वासुदेवांचं आगमन होतं आणि काही वस्तूचे म्हणजेच कपडे, धान्य असं काही दान देऊन त्यांचा मानसन्मान केला जातो.
उधार मांडला दान केलं सोनानं सासूच्या नावानं.
तर त्यांच्या मुखातून निघालेली सुंदर अशी गाणी नक्की शेवटपर्यंत ऐका.
म्हणे पाटलाचा उधार मांडला दान केलं सोनानं सासूच्या नावानं. दान वस्त्र करून पुण्य रे वाटून गडावर जाऊन भगवान बाबाला, भीमसिंग महाराजाला, गैनीनाथ गणात वामन भाऊ महाराजाला, विठ्ठल महाराजाला, गैनीनाथाला, कानिपनाथाला, शेगावा जाऊन गजानन गुरुला, दत्तरे गुरुला, निरंकार महाराजाला, महुट्याच्या जगदंबाला, तुकोबा मिळाला, लोणीला जाऊन खंडोजी बाबाला, धर्मकाई पावाला, निरंकार देवाला, जय गुरु दत्ताला, वैभव लक्ष्मीला झाली रे आरती, पुंजले गणपती, सांभाळ मारवती महादेव. हा कोण आहे? पार्वतीनं डाव टाकला नंदिरे जिंकून नेला. प्रथम चरणी शंकरान डाव टाकला कैसा, तिरपाशाचे तीनाच गुण आहे का ग परवेसा. आज देवा मी नरे पैन घातली शुभ पडले अंदेसा. दोन चार हात स्वादत गेले आज खुर्द आला पुरवठा. लंकेसरात घेऊन गेले देव झाले उदसा. गदान चरम आणि या ब्रह्म आगजोळी बाटवा जैसा. वंचळी मदिग निरंजनी ध्यान तळे भासाला. पार्वतीन डाव टाकला नंदिरे जिंकून नेला. नारदान मग करून कौतिक देव धाडले वनी. खऱ्या खोट्या रे गोष्ट सांगून शंकराच्या कानी. पार्वती जवळ जाऊन नारद काय बोले वचन. तीन तालाचा स्वामी तुझा गेला महागवन. हे अवघे शिरष्ट तुला गांजन वसे सांडवून. अग पार्वती म्हणती अहो नारदा सुख सांगाल करी. आग आता कशाचे घेतीन देव गेले महावनी. पार्वतीना काय केलं रे शिंगर उतरवला. भीलनीच रूप धरुना धोंडती शंकराला.
कुठ गौशेना माझा पती रे व्यर्थ जन्म गेला असे धुंडिता जवळ येता पायले शंकर मनात मधी चंचळा झाली कोणाची रे सुंदरा बरी गौसरे हो.
ब्लर काय होतंय?
बरोबर हलवणार. सासू ऐका, अरे हा सासूबाई, सासूबाईचं नाव
बाय जाबाई.
वडील आहे का तुम्हाला?
हा आहे.
बर. ब्रह्म पावला दान केलं सोनानं.